नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. उजनी धरण क्षेत्रातील परप्रांतीय मच्छीमारांना हटवण्यासाठी स्थानिक मच्छीमारांकडून विविध आंदोलने करण्यात येत आहेत. हे आंदोलने एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू आहेत. मात्र जलसंपदा विभागाकडून याची कुठलीही दखल घेतली जात नसल्याने संतप्त मच्छीमारांनी काल जुन्या डिक्सल पुलाजवळ जल आंदोलन केले. हे आंदोलन जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलत शितोळे व महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघर्ष कृती समिती उपाध्यक्ष सीताराम नगरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. मच्छीमारांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जलसंपदा मंत्र्यांनी वेळ मागितला असल्या कारणाने हे आंदोलन पुढे ढकलण्यात आले. दरम्यान या आंदोलनामुळे भिगवण बाजारपेठेतील पाच लाखांची उलाढाल ठप्प झाली. बारामती मतदारसंघात निवडणुकीची चांगली चुरस आपल्याला पाहायला मिळणार, कारण आता भाजपने आपला उमेदवार बारामती मतदारसंघात द्यावा अशी मागणी स्थानिकांकडून होताना दिसते. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी बारामती लोकसभा मतदारसंघातील भाजप बूथ प्रमुखांशी संवाद साधणार आहेत, तर दुसरीकडे बारामतीतून कपबशी चिन्ह घेऊन लढणार असं भाजप आघाडीतील उमेदवार रासपचे मंत्री महादेव जानकर यांनी जाहीर केले. त्यामुळे बारामतीतील मतदारसंघाचा तिढा भाजप कसा सोडवणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. भोसरी शहराच्या राजकारणात मागील विधानसभा निवडणुकीत नातलग असलेले माजी आमदार विलास लांडे यांच्याशी राजकीय वैर घेत महेश लांडगे आमदार झाले. मात्र त्यानंतर लांडगे यांचे राजकीय वजन वाढलं आणि याच अनुषंगाने महेश लांडगे हे भाजपने आदेश दिल्यास SHRUR LOKSABHA रिंगणात उतरणार असल्याचं समजतंय. तत्पूर्वी महेश लांडगे आणि विलास लांडे यांचे सूत येणाऱ्या निवडणुकीत जुळते अशी चर्चा नागरिकांमधून रंगते. याला लांडगे यांनी प्रत्युत्तर देत आम्ही एकमेकांचे पाहुणेच आहोत, माझ्यावर कुणी कितीही टीका केली तरी मी त्याच्यावर आरोप करणार नाही असा सूचक टोला विरोधकांना लावलाय. येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणे बदलताना दिसतात. कुणी काहीही बोलू लागतात, मात्र मी त्यास प्रत्युत्तर देण्यास खंबीर आहे, कारण सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहे हे मला चांगलंच माहिती आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून मी त्यांच्या सुखदुःखात सहभागी आहे, त्यामुळे संपर्काच्या आणि नागरिकांसाठी केलेल्या कामाच्या जोरावर येत्या निवडणुकीत मी चौथ्यांदा विजयी होऊन चौकार मारणारच असा दावा खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एका खासगी कार्यक्रमात बोलताना व्यक्त केला. नेमकं यामध्ये काय होणार हे आता पाहायला निवडणुकीतच मिळेल. गेल्या पाच ते सहा वर्षांपूर्वी न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली होती, मात्र तरीही बैलगाडा पळवणार अशी चर्चा नागरिकांमधून होत होती. याच पार्श्वभूमीवर आंबेगाव येथील थापलिंग गडावर खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत लावली जाते. याची खबरदारी घेत बैलगाडा शर्यत होऊ नये तसेच कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे दंगा कंट्रोल पथक नियुक्त करण्यात आलं होतं. या दंगा नियंत्रण पथकाचे बावीस जवान आणि सुमारे पन्नास पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. त्यामुळे एकही बैलगाडा यात्रेतील घाटात आला नाही किंवा पळालाही नाही.
इंदापूरच्या विधानसभेच्या जागेसाठी आम्ही मार्ग काढू, ती जागा हर्षवर्धन पाटलांनाच मिळवून देण्याचा प्रयत्न राहील, असे प्रतिपादन काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलंय. त्याला कारण म्हणजे हर्षवर्धन पाटील हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, आमचेही ते नेते आहेत आणि आगामी लोकसभेच्या व विधानसभेच्या निवडणुका एकत्र होण्याचे संकेतही काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिलेत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत अपडेट रहा. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.